नमस्कार. कोणीच नाही का काय? मगाच्या लाईव्हला येऊन गेले आणि आमच्या ग्रुपला माहीत नाही मी लाईव्ह आलेली आहे ते, त्यामुळे कोणीच नाही. अचानक लाईव्ह मी घेतलेली आहे म्हणून कोण आलेलं नाही. आता रात्री नऊ वाजता. बोल प्रशांत. हाय ताई, सारिका ताई हाय. झाला का नाश्ता? मी मेसेज करायला विसरली हो ताई तुम्हाला. झाला नाश्ता वगैरे ताई? काल दादा बोललेले ना लाईव्ह यायच्या आधी मेसेज कर, मी अचानक लाईव्ह घेतली. नाश्ता झाला का? तुम्हाला नाही आहे का नेटवर्क? कुठे गेले? काय बनवलं नाश्त्याला? मी रात्री नऊच्या पण लाईव्हला येणार आहे ताई, नऊ ते दहा एक तास लाईव्ह घेणार आहे मी पण. कमेंट करा.
हॅलो दीदी. हा दीदी, पूजा ताई बोला बोला. पूजा पूजा सारिका ताईची बहीण ना? सारिका ताईची बहीण आहे का? नमस्कार सर्वांना, कमेंट करा. नमस्कार, कमेंट करा कमेंट. ये तू ना पायात माझ्या पायात पायात लई करायला लागला. बस बस शांत. नमस्कार सारिका ताई, कमेंट करा. गेल्या काय? लगेच गायब झाल्या. नमस्कार. गेल्या तुला लय आगाऊ. कमेंट करा कमेंट. पाच जण आहेत, कमेंट करत नाही. पिल्लू पडशील का? कमेंट करा. सोनिया दा, सोनिया नाश्ता वगैरे झाला का तुझा? हॅलो सारिका ताई, सारिका ताई, सोनिया हॅलो बोलतोय. सारिका ताई कमेंट करून कुठे गायब झाल्या काय माहित. तुझ्याकडे कासव खरंच आहे ना? नाश्ता करत आहे ताई. ओके ओके, कर कर. नमस्कार सर्वांना, कमेंट करा सर्वांनी लाईव्हला. सोनिया हे बघ, खरंच असं आहे माझ्याकडे. नमस्कार दादा, नमस्कार. झाला का नाश्ता वगैरे? दादा नाश्ता वगैरे झाला का? नेट चालत नाही का ताई तुमचं? चालतोय, वायफाय आहे हे बघ.
नेटवर्क इश्यू आहे तुम्हाला हो का? वायफाय आहे तरी पण बघू बघते. घोडके दादा, घोडके दादा या नाश्ता करायला. सोन्या बोलवत आहे दादा तुम्हाला नाश्ता करायला. घोडके दादा राधे राधे करत आहे. नमस्कार सर्वांना. सो स्वीट रॅबिट बघ, छान मस्त आहे बघ. नमस्कार. जा तू जा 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 खाली खेळ खाली.